विसर्जित केलेल्या श्रींच्या मूर्तीचे आपत्ती व्यवस्थापनने केलं पुन्हा विसर्जन. अनंत चतुर्थीच्या दिवशी रात्र झाल्याने गणेश भक्तांनी केले किनारीच विसर्जन. गणपती मूर्ती संकलन करून लावल्या विल्हेवाट. आपत्ती व्यवस्थापन सदस्यांचे होतंय कौतुक. अनंत चतुर्थीनिमित्त देशभरात गणरायाला भावपूर्ण वातावरणात निरोप दिला जातो. चांदोरी गोदातीरी विघ्नहर्ता गणरायाचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन झाले, पण पाण्याच्या भीतीच्या पोटी नागरिकांनी रात्रीच्या वेळेस मूर्ती नदी किनारी विसर्जित केली. सकाळी आपत्ती व्यवस्थापन समितीच्या सदस्यांच्या ही बाब लक्षात येताच श्री गणेशाच्या मूर्ती विस्कळीत पडलेल्या अवस्थेत दिसल्या. आपत्ती टीम लागलीच पाण्यामध्ये उतरून गणपती मूर्ती संकलन करून खोल पाण्यामध्ये जाऊन विसर्जित केल्या. संबंध विश्वाचं विघ्न दूर करणाऱ्या विघ्नहर्ता अशा विचित्र अवस्थेत दिसून आल्याने विघ्नहर्त्यावर आलेलं विघ्न दूर करताना आपत्ती व्यवस्थापन समितीचे सदस्य सागर गडाख, सोमनाथ कोटमे, सूरज पगारे, बाळू आंबेकर, प्रशांत पवार, फकीरा धुळे, किसन जाधव, महेश शेटे व सदस्य उपस्थित होते. राहुल रामचंद्र उन्हवणे.